निश्चयाचा महामेरू बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. परोपकाराची आराशी उदंड घडती जयाशी, जयाचे गुणवैभवासी तुलना कैसी. नरहरी हयपती गजपती गणपती, पुरंदर आणि शक्ती पृष्ठभागी. यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत वरदवंत, पुण्यवंत आणि जयवंत जाणता राजा. या भूमंडळाचे ठाई धर्मरक्षी ऐसा नाही. महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा कारणे. तुमचे देशी वास्तव्य केले, परंतु वर्तमान नाही घेतरे. ऋणानुबंध विस्मरण जाहले काय नेणू. उदंड राजकारण तटले, तेथे चित्त विभागले. प्रसंग नसता लिहिले, क्षमा केली पाहिजे.
मासाहेब, आजवर अनेक संतांचे दर्शन घेतले, यथाशक्ती त्यांची सेवा केली, पण रामदासांच्या सेवेत मात्र अंतर पडले, हे सत्य आहे.
शिवबा, राजकारण आणि युद्धाच्या रणधुमाळीत संतांची योग्यता विसरता कामा नये. रामदास स्वामींमुळे कितीतरी लोक स्वराज्याच्या कार्याला येऊन मिळाले. अशा राष्ट्रसंतांची तुम्ही इतक्या दिवसात एकदाही भेट घेतली नाही.
महासाहेब, महासाहेब क्षमा असावी. आम्ही लगोलग स्वामींच्या दर्शनाला जातो महासाहेब.
राजे, आत्ताच तुमचे पत्र पोहोचले आणि पाठोपाठ तुम्हीही आलात. इतकी घाई का केलीत?
स्वामी, अनेक दिवसांपासून आपल्या दर्शनाची तळमळ लागली होती, आज ती पूर्ण झाली स्वामी.
राजे, गेले अनेक वर्षे आम्ही तुमच्या देशात राहतोय आणि आज तुम्हाला आमची आठवण झाली.
गुरुदेव, आम्ही आपले अपराधी आहोत गुरुदेव, आम्हास क्षमा करावी.
छे छे राजे, तुम्ही लखलखीत अग्निशिखेप्रमाणे आहात. अपराधांचा दोष तुम्हाला स्पर्शूच शकत नाही.
गुरुदेव, एक इच्छा आहे, आपला अनुग्रह मिळावा.
ठीक आहे.
आम्ही इथे समर्थांचे विद्यार्थी आहोत. ते राहतात तसे राहू, जेवतात तसे जेवू. तुम्ही महासाहेबांना आमचा निरोप द्या. आम्ही 4 दिवस शिंगणवाडीत समर्थांसमवेत आहोत.
जशी आज्ञा महाराज.
उद्धवा, अनुग्रहाची तयारी कर.
करतो महाराज, परंतु एक प्रार्थना आहे.
बोल.
राजे जोपर्यंत इथे आहेत तोपर्यंत आपण भिक्षेला बाहेर पडू नये.
का रे?
आता कसे सांगावे? आपल्याबरोबर राजे जर का भिक्षेला झोळी घेऊन बाहेर पडले तर प्रजेची अडचण होईल.
ठीक आहे राजा, सत्याचा ध्यास धरलास तर तुला स्वानुभवाची, निजसुखाची प्राप्ती होईल.
स्वानुभवाचे पालवी शून्य गाळिले आघवी, सधन हरपले गगन, सहज गगन ते सधन. सदा शुद्ध स्वप्रकाश, अवकाशा विणे आकाश, रामी रामदास म्हणे स्वानुभवाची ही खूण.
स्वामी, आपण आम्हाला सनात केले. कधी कधी वाटते का ह्या साऱ्यांचा त्याग करावा आणि या निजानंदात कायमचा वास करावा.
नाही राजा, हे स्वराज्य उभे करणे हेच तुझे कर्तव्य. त्यासाठी अविश्रांत धावणे हाच तुझा निजानंद. राजांनी कर्मकांडात अडकू नये. राजकारण आणि युद्धे हाच त्यांचा धर्म. स्वधर्मासाठी प्राण वेचणे हीच त्यांची मुक्ती. धर्मकारणातून समाजकारणास आम्ही समर्थ आहोत.
जशी आज्ञा महाराज.